नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे सोमवती अमावस्येनिमित्त श्री केदारेश्वर वार्षिक रथोत्सव आणि भंडारा दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. सातारा जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कोरेगाव येथील श्री केदारेश्वर मंदिरात सोमवती अमावस्येनिमित्त भंडारा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून मोठी गर्दी केली होती. श्री केदारेश्वर वार्षिक रथोत्सवानिमित्त भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. काकासाहेब यशवंत बर्गे यांनी परमपूज्य सद्गुरू रमणगिरी महाराज यांची चांदीची मूर्ती देवस्थानला दिली असून कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते ती विधिवत रथात बसवण्यात आली. नामदार महेश शिंदे यांच्यासह आंबेरी येथील श्री कार्तिक स्वामी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य परशुराम महाराज वाघ, आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वामी निर्मयानंद, श्री केदारेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजेंद्र बुवा बर्गे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रथपूजन करण्यात आले. यावेळी मानाच्या झेंड्याचे आणि महाप्रसादाच्या कायलीचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा सौ दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सर्व आजी माजी नगरसेवक नगरसेविका, ट्रस्टचे उपाध्यक्ष उदयसिंह बर्गे, संजय गोरखनाथ बर्गे, युवराज बर्गे, शरद विठ्ठल बर्गे, रमेश नाळे, श्रीकांत जाधव, संतोष कोंडिबा बर्गे यांच्यासह देवस्थानचे पदाधिकारी, विश्वस्त व भाविक उपस्थित होते.
चालेल.